ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. स्वामी महाराज कोल्हापूरला कुलस्वामिनीला नेहमी जात, तेव्हा ठकारांकडे त्यांचा मुक्काम असायचा. एक दिवस ठकारांनी आपल्या एका शास्त्री मित्राला मुद्दाम बोलावून घेतले. शास्त्रीबुवा आले तेव्हा स्वामी महाराज पूजेला बसले होते. दाढी वाढलेली, भस्म लावलेलं. त्यांना पाहून शास्त्री म्हणाले, हे रत्न कुठून आणलंस? ते ऐकून ठकारांनी त्यांना गप्प केलं. पूजा झाल्यावर स्वामी महाराज बोलायला लागले तेव्हा शास्त्रीबुवा शरण आले आणि त्यांनी महाराजांचं शिष्यत्व पत्करून आपला उद्धार करून घेतला. पुढे स्वामी महाराजांनी हठयोग संपवून राजयोगाची साधना सुरू केली. पण दत्त महाराजांचा विचार वेगळा होता. राजयोगाच्या साधनेने स्वामींच्या हृदयात जर आत्मबोधाचा प्रकाश पडला तर ह्या जगाला तो विसरेल आणि जगत कल्याणाचे कार्य थांबेल. म्हणून योगात बाधा निर्माण करणारी स्थिती निर्माण झाली. वारंवार शौचाला जावं लागलं. त्रिकाल स्नानाऐवजी अनेक स्नाने होऊ लागली. त्यांना वर्षभर हा भोग भोगावा लागला. माणगाव परिसरात स्वामी महाराजांमुळे अनेक लोकांची दुःख पीडा दूर होत होती. त्यामुळे लोक त्यांना मानायला लागले. तेव्हा त्यांचे महत्त्व कमी व्हावे म्हणून काही दुष्ट मंडळी निष्णात मांत्रिकाला घेऊन आले. त्याने करणी चेटुकाने अभिचारक प्रयोग स्वामी महाराजांवर केला तर त्याच्या विद्येने फक्त अतिसाराचे दुःख स्वामींना भोगावे लागले, मरण आले नाही. ते पाहून मांत्रिक चकित झाला. आजपर्यंत त्याची विद्या कधीच निरर्थक गेली नव्हती. आता दत्त महाराजांनी गृहस्थाश्रम स्वीकारण्याची आज्ञा दिली. महाराज दत्त मंदिरातच राहत. स्वामींचा भोजनादी व्यवहार पूर्ण करून अन्नपूर्णा माता घरी जेवायला जात. रात्री पती सेवेसाठी मंदिरात येत. त्या काळात स्वामी महाराजांनी अन्नपूर्णा मातेच्या मनुष्य जन्माचे सार्थक केले. त्यांना योगाची महती पटवून देऊन त्यांच्याकडून योगाभ्यास करवून घेतला. हळूहळू त्यांची त्यात प्रगती होऊ लागली. एकदा वास्तव्याच्या खोलीत पती नाही म्हणून त्या मंदिरात गेल्या तर महाराज वाचनात गुंग होते. त्यांनी दारावर टकटक केली. कोण आहे म्हणून विचारलं आणि पुन्हा महाराज वाचनात गुंग झाले. त्या स्थानी अन्नपूर्णा मातेशिवाय कोणीही जात नसत.
त्या दारात तिष्ठत उभ्या राहिल्या. काही वेळाने पाय दुखले म्हणून खाली बसल्या तर त्यांना समाधी लागली. प्रभूंच्या ध्यानात एकरूप झाल्या. किती वेळ गेला माहीत नाही. महाराज जेव्हा वाचन संपवून बाहेर आले तर योग्यांनाही दुर्लभ अशी त्यांची ती समाधी पाहून योगसंमत मार्गाने स्वामी महाराजांनी त्यांना जागं केलं. तर त्या म्हणाल्या, मला का जागं केलं? मी किती आनंदात होते, आनंद सागरात डुंबत होते. पुढे अन्नपूर्णाबाई गरोदर राहिल्या. एवढ्यात माणगावच्या ऋणानुबंधाचे सात वर्षे पूर्ण झाली. नारोपंतांना स्वप्नात दत्त महाराजांची आज्ञा झाली. दुसऱ्या दिवशी महाराजांनाही पूजा झाल्यावर चांद्रमासाप्रमाणे सात वर्षे पूर्ण झाली आहेत, देव आणि कुटुंब घेऊन निघ अशी आज्ञा झाली. अन्नपूर्णाबाईंना आनंद झाला. नथ बुगडी काढून ठेवली. एक लुगडं एक धोतर घेऊन निघाले. आईची ही शेवटची भेट होती. जनसमुदाय सीमेवर सोडवायला आला. सर्वांचे नेत्र अश्रूंनी भरले होते. प्रथम सावंतवाडीला नारोपंतांच्या दत्त मंदिरात आले. त्यानंतर वाडीला निघाले. मार्गात दत्तप्रभूंचे गण साथीला होतेच. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.